मार्च महिना मिथुन राशीच्या लोकांसाठी घेऊन आला आहे काही खास गोष्टी, जसं की नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नतीचे योग, त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांसाठी प्रगतीच्या नव्या संधी, परदेश प्रवासाची संधीसुद्धा मिथुन राशीच्या लोकांना मार्च महिन्यामध्ये मिळू शकते. हे झालं करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने. परंतु नक्की कौटुंबिक पातळीवर, शैक्षणिक पातळीवर काय फायदा मिथुन राशीच्या लोकांना होणार आहे, कोणत्या गोष्टीची काळजी त्यांनी घ्यायची आहे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मिथुन राशीच्या लोकांच्या करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर मार्च महिन्यात तुमच्या करिअरमध्ये काही चांगले बदल होऊ शकतात. तुम्हाला काही नवीन संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढू शकतं. वरिष्ठांच्या सहकार्यामुळे तुमची कामं सोपी होतील. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा काळ चांगला सिद्ध होऊ शकतो. मार्च महिन्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीचा विचार केला तर काही लाभ तुम्हाला अनपेक्षित मिळू शकतात आर्थिकदृष्ट्या. पण तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवायला हवं, कारण अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खर्च करताना तो किती गरजेचा आहे याचा नीट विचार करून कुटुंबासोबत चर्चा करूनच कुठल्याही प्रकारचा मोठा खर्च करण्याचा निर्णय घ्या. गुंतवणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेणं तुम्हाला लाभ करून देऊ शकतं. त्यामुळे गुंतवणूक करताना सुद्धा तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच गुंतवणूक करा. आता जी लोकं प्रेमात आहेत त्यांचं नातं कसं फुलणार आहे? अर्थात मार्च महिन्यामध्ये तुमचं नातं अधिक प्रगल्भ होईल. एकमेकांच्या भावना समजून घेतल्याने तुम्ही एकमेकांच्या अडचणीसुद्धा जाणून घेऊ शकाल आणि तुमच्या नात्यामध्ये मजबूती येईल. मार्च महिन्यामध्ये तुमच्या कुटुंबातलं वातावरण मात्र समाधानकारक असणारे, शांतीचं असणारे, कुटुंबामध्ये आनंददायी वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुटुंबाच्या दृष्टीने कुठल्याही प्रकारची चिंता तुम्हाला सतावणार नाही. काही छोट्या मोठ्या कुरबुरी होऊ शकतात. तुमच्या रागामुळे कुटुंबामध्ये वादविवाद निर्माण होऊ शकतात. तिथे तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि बोलताना विचार करून बोलायचं आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोडासा तणावाचा सामना करावा लागू शकतो. मानसिक ताण टाळण्यासाठी तुम्ही नियमित व्यायाम करा, ध्यानधारणेचा अभ्यास करा, मेडिटेशन ज्याला म्हणतो ते करण्याची सवय लावा. सगळ्यात महत्त्वाचं, इन्फेक्शन असेल किंवा सर्दी ताप असेल यासारख्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. जर जाणवल्या या समस्या तर वेळीच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुटुंबामध्ये एखादं शुभ कार्यसुद्धा आयोजित केलं जाऊ शकतं. त्यामुळे कुटुंबातील वातावरण भक्तिपूर्ण असेल. नातेवाईकांचं सहकार्यसुद्धा तुम्हाला मिळेल. मार्च महिना विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रगती दर्शवणारा ठरतोय. तुमची कामगिरी समाधानकारक असेल. तुम्ही चांगल्या ऊर्जेने, सकारात्मक ऊर्जेने अभ्यास कराल, अभ्यासात उत्साह असेल. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ अनुकूल म्हणावा लागेल. तुमचे वर्गमित्र तुम्हाला पाठिंबा देताना दिसतील, ज्यामुळे तुम्हाला अभ्यास करणं आणखीन सोपं होईल. आता बघूया कोणत्या गोष्टींमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगायची आहे. मिथुन राशीचे जे लोक भागीदारीत व्यवसाय करतायत त्यांनी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. कुठलाही व्यवहार करताना लक्ष देऊन करण्याची गरज आहे, कारण मोठं नुकसान जर लक्ष दिलं नाही तर होऊ शकतं. त्यानंतर आणखीन एका गोष्टीमध्ये काळजी घ्यायची आणि ती म्हणजे व्यवसायात गुंतवणूक करताना काळजी घ्यायची. गुंतवणूक करणं शक्यतो टाळाच, कारण या महिन्यामध्ये गुंतवणूक केली तर आर्थिक नुकसान होण्याचे ग्रहमान आहे. पण जरी तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर ती तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊन विचारपूर्वक योग्य निर्णय घ्यावा आणि निष्काळजीपणा टाळावा. मिथुन राशीचे जे लोक परदेशी कंपन्यांमध्ये काम करतायत त्यांच्यासाठी हा काळ अतिशय उत्तम ठरणार आहे. आता बघूया कोणते उपाय मिथुन राशीच्या लोकांना लाभदायी ठरू शकतात. गाईला हिरवा चारा खायला घालणं मिथुन राशीच्या लोकांसाठी लाभदायक उपाय आहे. त्याचबरोबर गोमातेची सेवा केल्याने पुण्य तर प्राप्त होतंच, पण जीवनातील अडचणीसुद्धा दूर होतात. मिथुन राशीच्या लोकांसाठी गणपतीची उपासना सांगितली जाते. तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असू द्या, आर्थिक अडचणी असू द्या, मानसिक त्रास असू द्या किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीयेत, काही शारीरिक व्याधी आहेत, या सगळ्यावर गणरायाला शरण जाणं मिथुन राशीच्या लोकांना लाभदायी ठरतं. कारण मिथुन राशीचा स्वामी आहे बुध ग्रह आणि बुध ग्रहाची देवता आहे गणपती बाप्पा. म्हणूनच गणरायाची उपासना मिथुन राशीच्या लोकांनी नेहमी करावी. मग यामध्ये गणपतीच्या मंत्राचा नियमित जप करणं असेल किंवा रोज अथर्वशीर्ष म्हणणं असेल किंवा गणपती बाप्पाचं संकटनाशक गणेश स्तोत्र म्हणणं असेल, यापैकी कुठलीही एक गोष्ट तुम्ही नियमित करू शकता, पण त्यामुळे तुमच्या जीवनातील समस्या दूर होतील. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने सुद्धा तुम्हाला लाभ होऊ शकतो. मंडळी, जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये, अंगणामध्ये, गॅलरीमध्ये झाडं लावण्याची आवड असेल तर कुठली झाडं तुमच्यासाठी लाभदायक ठरतील किंवा कुठल्या प्रकारची रोपं ही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा घेऊन येते, या संदर्भातले काही व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या गॅलरीमध्ये सुंदरशी बाग फुलवा. नक्कीच तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि घरातल्यांचं मनही आनंदी आणि प्रसन्न होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.